इतिहासाचे मूक साक्षीदार, विदर्भाचे शस्त्रागार शिवकालीन शस्त्र प्रदर्शनीचे श्रीमती राधाबाई सारडा महाविद्यालय येथे आयोजन. इतिहासाचे मूक साक्षीदार, विदर्भाचे शस्त्रागार शिवकालीन शस्त्र प्रदर्शनीचे आयोजन अंजनगाव सुर्जी येथील श्रीमती राधाबाई सारडा कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात आज सकाळी 11 वाजता करण्यात आले. या प्रदर्शनीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील शस्त्रे ठेवण्यात आली होती. सदर आयोजन मानवीय शास्त्र अभ्यास मंडळ आणि स्वराज्य सेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. स्वराज्य सेवा प्रतिष्ठान यांनी पुरातनकालीन शस्त्रे शोधून चांदूर बाजार येथे स्वराज्य सेवा प्रतिष्ठान स्थापन करून आपल्या इतिहासाचे मूक साक्षीदार व विदर्भाचे शस्त्रागार शिवकालीन शस्त्र हे आजच्या पिढीला माहिती असायला पाहिजे म्हणून त्याची प्रदर्शनी श्रीमती राधाबाई सारडा महाविद्यालय येथे भरविली. या प्रदर्शनीचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वशिष्ठ चौबे, तर कार्यक्रमाचे उद्घाटक खासदार बळवंत वानखडे, तर विशेष अतिथी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ यांनी उपस्थिती दर्शवली होती. तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर अमर सारडा सच
ठासणीच्या बंदुकाही आपल्याकडे फार कमी बघायला मिळते, पण जे एकदम धुरंधर म्हणजे चाळीसाच्या शिंगांपासून बनवलेलं. आता हे तर आम्ही बनवलेलं आहे तसं, पण अशा प्रकारचे शस्त्र मॅडम आपल्याला खाली दक्षिणेत बघायला मिळते.
आणि भरमार बंदूक राहायची का?
हा?
भरमार बंदूक राहायची त्यावेळी.
बंदुका राहायच्या.
म्हणजे आपण बंदुका मागे राहिलो ना.
त्याला ठासणीच्या बंदुका म्हणायचे.
हा, ते भरमार काहीतरी करायचे.
ठासणीच्या बंदुकाही आपल्याकडे फार कमी बघायला मिळते, पण जे एकदम धुरंधर.